आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने मिरजेत छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आले भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या हस्ते शाहू महाराज यांच्या स्मारकास हार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली यावेळी जमीर अहमद शेख म्हणाले की आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज हे असून बहुजन समाजातील गरीब होतकरू मुलांनी शिक्षण घ्यावे म्हणून शिक्षणाचे दालन उभे करून शाहू महाराजांनी समाजासाठी फार मोठे योगदान दिले आहे थोर राजांची जयंती सर्व भारतीयांनी घरोघरी साजरी करणे गरजेचे आहे महाराजांचे विचार तळागाळात पोहोचले गेले पाहिजेत जसे जमीर शेख यांनी हार अर्पण करून हार अर्पण करताना म्हणाले यावेळी मिरज अध्यक्ष अजय बाबर उपाध्यक्ष उमर फारुख चौगले गवंडी आदी उपस्थित होते आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त संविधान सांगली जिल्ह्याच्या वतीना छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली छत्रपती शाहू महाराजांच्या तैलचित्रात पुष्पहार अर्पण करून जयंती जयंती साजरी करण्यात आली छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक आहे छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाची चालणं बहुजन समाजासाठी आणि घोरगरीबासाठी उभी केली त्यांना शिक्षणाची दार त्यांना उघड उबर... उघड केलं छत्रपती शाहू महाराजांची जयंती सर्व भारतीयांनी घरोघरी साजरी करावी एवढंच मी सांगतो जय हिंद जय महाराज जय संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा